नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
नॅशनल हेराल्ड प्रकरणात मालमत्ता जप्ती आणि माननीय सोनियाजी गांधी, माननीय राहुल गांधी, काँग्रेस नेते यांच्या विरोधात अंमलबजावणी संचालनालयाने कोर्टात सादर केलेल्या आरोपपत्रानंतर सांगली काँग्रेसने आज सांगलीत काँग्रेस भवनासमोर केंद्र सरकार आणि ईडी विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली. नॅशनल हेराल्डवरील कारवाई तर रद्द झालीच पाहिजे. सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधचे आरोपपत्र मागे घ्या. संविधान संरक्षण हे देशाचे रक्षण. सूड नको न्याय हवा, बंद करा बंद करा, सत्तेचा दुरुपयोग बंद करा, अशा घोषणा देत काँग्रेस कार्यकर्त्यांनी केंद्र शासन आणि ईडी विरोधात काँग्रेस भवनासमोर जोरदार निदर्शने केली. यावेळी बिपिन कदम म्हणाले, अहमदाबाद येथे झालेल्या काँग्रेस पक्षाच्या अधिवेशनाचा धसका घेऊन पक्षाला आणि माननीय सोनियाजी यांना आणि राहुलजी गांधी यांना बदनाम करण्यासाठी खोटे आरोप करून केंद्र शासन विरोधी पक्षाची बदनामी करत आहे. हा अन्याय खपवून घेतला जाणार नाही. नॅशनल हेराल्डचे काँग्रेस नेते आणि कार्यकर्ते यांच्या कष्टातून उभे राहिले असून तेथे भ्रष्टाचार होण्याचा प्रश्न नाही. नॅशनल हेराल्डवरील जप्तीची कारवाई रद्द करून सोनिया गांधी आणि राहुल गांधी आणि वर काँग्रेस नेत्यांवरील कोर्टात आकसाने दाखल केलेले आरोपपत्र मागे घ्या. या मागणीसाठी आज सांगलीत काँग्रेस भवनासमोर झालेल्या निदर्शनात बिपिन कदम, प्राध्यापक एन डी बिरनाळे, अजित ढोले, सचिन चव्हाण, अल्ताफ पेंढारी, मौला वंटमुरे, सनी धोत्रे, पैगंबर शेख, सुशांत गवळी, अभय मोरकाणे, सुनील मोहिते, सुनील भिसे, प्रथमेश शेट्टे, दीक्षित भगत, सुरेश गायकवाड, श्रीकांत साठे, सुरेश गायकवाड, मनोज लांडगे, राजेंद्र कांबळे आणि सांगली काँग्रेसचे पदाधिकारी, सदस्य आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.